आज आपल्या समता मराठी नेटवर्कवरती सुप्रसिद्ध कवी, लेखक, समीक्षक आणि अनेक लेखकांना, कवींना प्रोत्साहित करणारे, आपल्या मराठवाड्यातच नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांची ओळख आहे, ते आमचे या ठिकाणी देविदास फुलारी साहेब माय मुक्ताई किशोरी कादंबरीच्या विषयी या ठिकाणी आपले मत या ठिकाणी मांडणार आहे.
नमस्कार. प्राध्यापक महेश मोरे यांनी माय मुक्ताई नावाचं पुस्तक लिहिलं, जी किशोर कादंबरी आहे मुलांसाठी, आणि त्याचा अनुवाद प्राध्यापिका शोभा शिंदे यांनी मुक्ताई the great mother याने इंग्रजी अनुवाद केलेला आहे. हे पुस्तक देण्यासाठी आम्ही खास भाई गुरुनाथ कुरुडे यांना भेटायसाठी आलो, त्यांना पुस्तक दिलं. आणि हे पुस्तक म्हणजे एक ऐतिहासिक दस्तऐवज आहे. ज्या मुक्ताईनं भाई केशवराव धोंडगे यांना घडवलं आणि खऱ्या अर्थानं उपेक्षितांचा आवाज ज्यांनी अधोरेखित केला, उपेक्षितांचा आवाज महाराष्ट्राच्या विधानसभेत आणि लोकसभेत नेला, त्यांची ही पार्श्वभूमी, त्यांची जी आई आहे, ज्या मायेनं त्यांना घडवलं, त्यांच्यावर प्राध्यापक महेश मोरे यांनी छोटेखानी चरित्र लिहिलेलं आहे. तसं माय मुक्ताईवर खूप लिहून आलंय, पण मुलांना सुद्धा समजावं, विशेषतः किशोरवयीन जे मुलं आहेत त्यांना समजावं की माय मुक्ताई कोण होती, कसे संस्कार केले, शेतकरी कामगार पक्षाचं नाव भाई केशवराव धोंडगे यांनी कसं अधोरेखित केलं आणि भाई गुरुनाथ कुरुडे हे भाई केशवराव धोंडगे यांचे बंधुप्राय बनून कसे काम केले, हा सगळा इतिहास या पुस्तकामध्ये आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये माय मुक्ताईनं जे काम केलेलं आहे, त्या काळामध्ये गरीब मुलांसाठी वसतिगृह चालवणे, त्या काळात त्याने आग्रह धरला केशवराव धोंडगेकडे की मोफत शिक्षण द्यायचं आणि त्या संस्थेचं नावच मोफत ठेवलं आणि हा इतिहास फार मोठा इतिहास निर्माण झाला. तेव्हा भाई केशवराव धोंडगे यांच्या पाठीमागं जी माय मुक्ताई होती त्यांचं चरित्र किशोरवयीन मुलांना, जे मुलं पौगंडावस्थेमध्ये आहेत त्यांना समजावं म्हणून ग्रामीण कवी कादंबरीकार महेश मोरे यांनी ही किशोर कादंबरी लिहिली आणि ही कादंबरी यावर अभिप्राय आहेत भाई गुरुनाथ कुरुडे, ॲडव्होकेट मुक्तेश्वर धोंडगे, डॉक्टर प्राध्यापक पुरुषोत्तम धोंडगे, प्राचार्य अशोक गवते पाटील यांचे सगळे अभिप्राय या पुस्तकावर आहेत आणि प्राध्यापक फमू शिंदे यांचं सुंदर ब्लर्ब आहे. हे पुस्तक देण्यासाठी आज आम्ही भाई गुरुनाथ कुरुडे यांना भेटलो आणि त्यांना पुस्तक भेट दिलं आणि त्यांना शुभेच्छा दिल्या. धन्यवाद.